नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शासकीय अधिकाऱ्यांनी नियामक म्हणून काम करण्याऐवजी लोकसेवकाच्या भूमिकेतून सर्वश्रेष्ठ योगदान द्यावं, पंतप्रधानांचं सनदी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन. प्रधानमंत्री पिक विमा योजनेत देशपातळीवर सर्वश्रेष्ठ ठरलेल्या जालना जिल्ह्याला आज पंतप्रधानांकडून पुरस्कार प्रदान. देशातल्या 10 नाविन्यपूर्ण प्रकल्पांमध्ये महाराष्ट्राच्या मागेल त्याला शेततळ या प्रकल्पाची निवड. गतिमान आणि लोकाभिमुख प्रशासनासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. लातूर मनपामध्ये काँग्रेसला धक्का देत भाजपाची मुसंडी, चंद्रपूरमध्येही भाजपाला बहुमत. परभणी मनपामध्ये काँग्रेस सर्वात मोठा पक्ष, तिन्ही महानगरपालिकांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीचा धुव्वा. 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला उस्मानाबादमध्ये सुरुवात, नाट्यसृष्टीतल्या समस्यांचा अध्यक्षांकडून लेखाजोखा. आणि 29व्या सावरकर साहित्य संमेलनाला ठाण्यात प्रारंभ, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा प्रसार करण्याचं अमित शहा यांचं आवाहन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. शासकीय अधिकाऱ्यांनी नियामक म्हणून काम करण्यापेक्षा लोकसेवकाच्या भूमिकेतून सर्वश्रेष्ठ योगदान द्यावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं आहे. 11व्या नागरी सेवा दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांनी उपस्थित सनदी अधिकाऱ्यांशी संवाद साधला. प्रशासन यंत्रणा सुरळीत चालवण्यातच देशाचं हित असतं, त्यामुळे सनदी अधिकाऱ्यांनी सत्यनिष्ठा, प्रामाणिकपणा आणि समर्पण भावनेनं काम करावं, तसंच जनतेसाठीच्या योजना आणि प्रकल्प जनतेपर्यंत पोहोचवावेत असं मार्गदर्शनही पंतप्रधानांनी केलं.
कठिनाइयां नहीं पैदा हुई है, चुनौतियों की तुलना में खड़े रहने में कमी पा रहे हैं। कोई भी व्यवस्था स्पर्धा में होनी ही चाहिए और वही क्वालिटेटिव चेंज लाने के लिए बहुत बड़ा रोल प्ले करती है। हम हमारे सोचने के तरीके को बदलें। जितना जल्दी हम रेगुलेटर के मिजाज से निकल करके एक एनेबलिंग एंटिटी के रूप में डेवलप होंगे तो ये चुनौती अवसर में पलट जाएगी। जो आज हमें चुनौती लग रही है वो अवसर बन जाएगी।
प्रथेनुसार सरकार येतात आणि जातात, मात्र प्रशासन व्यवस्था कायम राहते. या व्यवस्थेत काळानुरूप बदल करणं अपेक्षित असतं. केवळ प्रशासक म्हणून न राहता जनतेच्या हितासाठी एक समर्थ घटक म्हणून कार्य केल्यास 2022 पर्यंत भारत हा जगातली एक महासत्ता ठरेल असं पंतप्रधान म्हणाले. नवी दिल्लीत झालेल्या या कार्यक्रमात केंद्र सरकारचे विविध उपक्रम आणि नाविन्यपूर्ण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणारे जिल्हे तसंच केंद्र आणि राज्य सरकारी संस्थांनाही पंतप्रधानांच्या विशेष पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत देशपातळीवर जालना जिल्हा अव्वल ठरला असून आज पंतप्रधानांच्या हस्ते जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी शिवाजीराव जोंधळे यांना प्रथम पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमात देशातल्या 10 नाविन्यपूर्ण प्रकल्पांना गौरवण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्राचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मागेल त्याला शेततळं या प्रकल्पाची निवड करण्यात आली आहे. राज्यात आतापर्यंत 30,000 शेततळी पूर्ण करण्यात आली आहेत. यासाठी राज्य शासनानं 120 कोटी रुपये खर्च केले आहेत. मराठवाडा आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात शेततळी तयार करण्यात आली आहेत. गतिमान आणि लोकाभिमुख प्रशासनासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. नागरी सेवा दिनानिमित्त विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांचा गौरव मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रशासकीय, महसूल, गृह तसंच उद्योग, कृषी आणि सार्वजनिक बांधकाम खात्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या जवळपास 25 अधिकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. यंदा प्रथमच माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयातील माध्यम समन्वयक शिवाजी मानकर आणि वरिष्ठ सहाय्यक संचालक किशोर गांगुर्डे यांचाही सन्मान करण्यात आला. सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या या कार्यक्रमाला अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, उद्योगमंत्री सुभाष देसाई आदी उपस्थित होते. केंद्र सरकारनं आज सेवा शुल्कासंदर्भातली नवी नियमावली मंजूर करत ही नियमावली सर्व राज्यांकडे पाठवली. या नव्या नियमावलीनुसार उपहारगृहांमध्ये, हॉटेल्स आणि रेस्टॉरंटमध्ये ग्राहकांना सेवा शुल्क देणं बंधनकारक असणार नाही. ग्राहकाच्या इच्छेवर ते अवलंबून असेल अशी माहिती केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा तसंच ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी दिली. या नव्या नियमावलीमुळे हॉटेल आणि रेस्टॉरंटला सेवा शुल्क ठरवण्याचा अधिकार नाही असं त्यांनी सांगितलं. सर्व राज्यांनी या नियमावलीची योग्य अंमलबजावणी करावी अशी विनंती पासवान यांनी केली आहे.
लातूर, परभणी आणि चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीचे सर्व निकाल हाती आले असून लातूर आणि चंद्रपूरमध्ये भाजपानं सर्वाधिक जागा जिंकत निर्विवाद बहुमत मिळवलं आहे. परभणी महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार धक्का देऊन काँग्रेसनं 31 जागा मिळवल्या आहेत. परभणीमध्ये भाजपाला 8, राष्ट्रवादीला 18, शिवसेनेला 6 तर अपक्षांना 2 जागांवर विजय मिळाला आहे. परभणीत काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या असल्या तरी बहुमताचा 33चा आकडा गाठता आलेला नाही. आज सकाळी मतमोजणीला प्रारंभ झाल्यानंतर लातूरमध्ये काँग्रेस आणि भाजपामध्ये चुरशीची लढत दिसत होती. कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांचं लातूरवरचं वर्चस्व या निवडणुकीमुळे स्पष्ट झालं. लातूरमध्ये भाजपानं 0वरून 36 जागांची आघाडी घेतली, हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य ठरलं. काँग्रेसला 33 जागा मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसला एका जागेवर समाधान मानावं लागलं. या निवडणुकीत Shiv Sena, Republican Party of India, MIM याचं खातंही उघडलं नाही. चंद्रपूरमध्ये भाजपानं काँग्रेसची सत्ता उधळून लावून 36 जागांवर विजयाचा झेंडा फडकवला आहे. भाजपाला स्पष्ट बहुमत मिळालंय तर काँग्रेसला 12 जागा मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे यांना प्रत्येकी 2 जागेवर समाधान मानावं लागलं तर अपक्षांना 4 जागा मिळाल्या आहेत. बसपाने 8 जागा जिंकल्या. तुळजाभवानी, श्री संत गोरा कुंभार तसंच ऐतिहासिक परांडा किल्ला, नळदुर्ग किल्ला, धाराशिव लेणी तसंच कल्याण स्वामी मठ अशा ऐतिहासिक स्थळांनी नटलेल्या उस्मानाबाद इथं आज नाट्यदिंडीनं 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला सुरुवात झाली. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी, कार्यवाहक दीपक करंजीकर, स्वागताध्यक्ष आमदार सुरजितसिंह ठाकूर तसंच नाट्य संमेलनाचे मावळते अध्यक्ष गंगाराम गवाणकर, नियोजित अध्यक्ष जयंत सावरकर, नगराध्यक्ष मकरंद राजे निंबाळकर यांच्या हस्ते नटराजाचं पूजन करून नाट्यदिंडीचं उद्घाटन झालं. या नाट्यदिंडीत जिल्ह्यातल्या ऐतिहासिक तसंच पर्यटन स्थळांची विविध वैशिष्ट्य दाखवणारे चित्ररथ तसंच पारंपरिक वेशभूषेत शाळा आणि महाविद्यालयातले विद्यार्थी आणि नाट्यकलाकार सहभागी झाले होते. नाट्यसृष्टीला येणाऱ्या अडीअडचणी आणि समस्यांचा लेखाजोखा नाट्यसंमेलनाध्यक्ष जयंत सावरकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून मांडला. रंगमंच कामगारांच्या आर्थिक अडचणी तसंच घरांची समस्या दूर करण्याची मागणी त्यांनी केली. बाहेरगावी नाट्यगृह उपलब्ध न होणं, तिकीट दर प्रेक्षकांना परवडण्याजोगे असणं, नाट्यगृहाचं भाडं मर्यादित ठेवणं याबाबतचे विचार सावरकर यांनी परखडपणे मांडले. शालेय अभ्यासक्रमात अभिनय विषय समाविष्ट करण्याबरोबरच रंगकर्मींच्या निवृत्ती वेतनाचा विचार करण्याची मागणीही जयंत सावरकर यांनी यावेळी केली. तुळजाभवानी क्रीडा संकुलात सुलभा देशपांडे नाट्यनगरीत हे 3 दिवसीय नाट्यसंमेलन आयोजित करण्यात आलं आहे. संमेलनाची वातावरण निर्मिती व्हावी या उद्देशानं गेले 4 दिवस व्यावसायिक नाटकांचा आस्वाद उस्मानाबादकरांनी घेतला. या नाट्यसंमेलनात स्थानिक रंगकर्मींच्या विविध कलाप्रकारांचं सादरीकरण केलं जाणार आहे.
तत्पूर्वी आज दुपारी उस्मानाबादमध्ये नव्यानं बांधलेल्या नाट्यगृहाचं उद्घाटन झालं. रंगभूमीचं उद्घाटन मोहन जोशी यांच्या हस्ते झालं. संमेलनाच्या निमित्तानं षडयंत्र या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग नव्यानं बांधलेल्या नाट्यगृहात झाला. उस्मानाबादमध्ये तीव्र उन्हाळा असूनही प्रेक्षकांचा संमेलनाला भरघोस प्रतिसाद लाभत असल्याचं दिसून येत आहे. ठाण्यात आयोजित 29व्या स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्य संमेलनाचं औपचारिक उद्घाटन आज भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या हस्ते झालं. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी राष्ट्रभक्ती जागृत करणारं कार्य केलं. त्यांच्या प्रेरणादायी विचारांचा प्रसार व्हावा असं आवाहन अमित शहा यांनी यावेळी केलं. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले सावरकर फक्त साहित्यापुरते मर्यादित राहू नयेत असंही ते म्हणाले. सावरकरांवर टीका करणाऱ्यांनी त्यांचं साहित्य वाचावं असा टोलाही त्यांनी लगावला. स्वातंत्र्यासाठी दोनदा जन्मठेपेची शिक्षा भोगणारा एकमेव क्रांतिकारक अशा शब्दात अमित शहा यांनी सावरकरांबद्दल गौरवोद्गार काढले.
आज भी सावरकर जी का विचार कालबाह्य नहीं हुआ है. आज भी सावरकर जी का विचार राष्ट्र का मार्गदर्शन करने में उतना ही प्रासंगिक है जितना उस वक्त था. इसलिए सावरकर साहित्य पर की चर्चा, उसका दायरा भी बढ़ना चाहिए और उसकी गतिविधियां भी बढ़नी चाहिए.
त्यापूर्वी आज ग्रंथदिंडी काढण्यात आली. ठाण्यातल्या भगवती शाळेच्या मैदानातून सुरू झालेली ही दिंडी गडकरी रंगायतनमधल्या संमेलनस्थळी नेण्यात आली. या दिंडीतल्या पालखीत स्वातंत्र्यवीर सावरकरांची ग्रंथसंपदा आणि सावरकरांचा पुतळा ठेवण्यात आला होता. संमेलनाचे स्वागताध्यक्ष सुनील साठे, आयोजक विद्याधर ठाणेकर आदी या दिंडीत सहभागी झाले होते. 3 दिवस चालणाऱ्या सावरकर साहित्य संमेलनात सावरकरांचे विचार, साहित्य, राष्ट्रीय सुरक्षा, सामाजिक सुधारणा यासारख्या विषयांवर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. त्यापूर्वी संमेलनाचे उद्घाटक अमित शहा यांचं ठाणे महापालिका प्रवेशद्वाराजवळ स्वागत करण्यात आलं. या संमेलनाच्या पार्श्वभूमीवर मुलुंड चेकनाका ते गडकरी रंगायतन बाईक रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाला राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, खासदार कपिल पाटील, आमदार संजय केळकर, आशिष शेलार आदी उपस्थित होते. सहकार भारतीचे संस्थापक दिवंगत लक्ष्मण इनामदार यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधत खटाव ते मुंबई या सहकार रथयात्रेचा आरंभ आज मोठ्या उत्साहात झाला.
येत्या 23 तारखेला ही सहकार रथयात्रा पुसेगाव, सातारा, पुणे, पिंपरी चिंचवड मार्गे मुंबईत आयोजित सहकार भारती अधिवेशनात पोहोचणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या अधिवेशनाचं उद्घाटन करतील. लक्ष्मण इनामदार यांनी सहकार भारतीची स्थापना करून विना संस्कार नहीं सहकार हा कानमंत्र दिला. इनामदार यांनी स्थापन केलेल्या सहकार भारतीचा देशातल्या 400 जिल्ह्यात 20,000 शाखांद्वारे विस्तार झाला आहे. इनामदार यांनी गुजरातमध्येही मोठं काम उभं केलं. त्यांना गुरु मानत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कामाला सुरुवात केली होती. सांगली जिल्ह्यात आगलगाव फाटा इथं आज पहाटे टेम्पो ट्रकवर आदळून झालेल्या अपघातात 7 जण ठार झाले असून 5 जण जखमी झाले आहेत. जखमींवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात दगावलेले सर्वजण कोल्हापूर जिल्ह्यातले असून ते देवदर्शन करून परत येत असताना हा अपघात झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. हवामान. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 45.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. विदर्भासह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33, किमान 25 अंश सेल्सिअस, नागपूर 45 27, पुणे 36 21, औरंगाबाद 40 24, नाशिक 36 20, कोल्हापूर 36 22, रत्नागिरी 33 24, सोलापूर 41 24 आणि अमरावती कमाल 42 तर किमान 25 अंश सेल्सिअस. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. शासकीय अधिकाऱ्यांनी नियामक म्हणून काम करण्याऐवजी लोकसेवकाच्या भूमिकेतून सर्वश्रेष्ठ योगदान द्यावं, पंतप्रधानांचं सनदी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत देशपातळीवर सर्वश्रेष्ठ ठरलेल्या जालना जिल्ह्याला आज पंतप्रधानांकडून पुरस्कार प्रदान. देशातल्या 10 नाविन्यपूर्ण प्रकल्पांमध्ये महाराष्ट्राच्या मागेल त्याला शेततळं या प्रकल्पाची निवड. गतिमान आणि लोकाभिमुख प्रशासनासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन.
लातूर मनपामध्ये काँग्रेसला धक्का देत भाजपाची मुसंडी, चंद्रपूरमध्येही भाजपाला बहुमत. परभणी मनपामध्ये काँग्रेस सर्वात मोठा पक्ष, तिन्ही महानगरपालिकांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीचा धुव्वा. ९७व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला उस्मानाबादमध्ये सुरुवात, नाट्यसृष्टीतल्या समस्यांचा अध्यक्षांकडून लेखाजोखा. आणि २९व्या सावरकर साहित्य संमेलनाला ठाण्यात प्रारंभ, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा प्रसार करण्याचं अमित शहा यांचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.